परंपरेने चालत आलेला अगदी आपल्या खापरपणजी पणजी आजी आईने वर्षानुवर्षे बनवलेल्या या घरगुती कुरकुरीत बटाट्याच्या चिवड्याला तोड नाही. बनवायला अगदी सोपा, स्वानुभवावरनं सांगते, घरातील लहान मुले पण नाचत बागडत चिवडा बनवायला मदत करतील ह्यात शंका नाही. ह्या आधी आपण वाळवणाचे 2 पदार्थ बघितले आहेत. एक म्हणजे बटाट्याचे जाळीदार वेफर्स आणि लिंबू सरबताचे प्रीमिक्स. दोन्हीच्या LINKS: डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेय, त्या रेसिपीज नक्की बघा.
नमस्कार मंडळी, वाळवणाच्या पदार्थांमधला तिसरा पदार्थ आज आपण बनवायला घेतोय तो म्हणजे बटाट्याचा चिवडा. विकतचा चिवडा, विकतचे तळलेले पदार्थ आणण्यापेक्षा घरी बनवलेले, चांगल्या तेलामध्ये तळलेले हे असे पदार्थ खाणं केव्हाही चांगलं आणि ते आपल्याला आनंदच देऊन जातात. त्यामुळे दरवर्षी हा बटाट्याचा कीस बनवणं म्हणजे अगदी मस्त म्हणजे मस्तच आहे माझ्यासाठी. माझ्या लहानपणी आई असा बटाट्याचा कीस बनवायची आणि कीस बनवायला दरवर्षी माझी लोडगुड मात्र नक्की असायची. तर असा बटाट्याचा कीस आपण आज करायला घेऊयात. त्याच्यासाठी बटाटे उकडून घ्यायचे. किती वेळ उकडायचे, काय करायचं, कधी कीस घालायचा, कसा घालायचा, किसणी कुठली वापरायची, इत्थंभूत माहिती आपल्या या व्हिडिओमधनं मी देणार आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत नीट बघा. आता बटाट्याचे वेफर्स बनवताना मी सांगितलं होतं बटाटे कसे निवडायचे, तर ते मी रिपीट करते. ज्यांनी तो व्हिडिओ बघितला नसेल जरूर बघा. तर बटाटे निवडताना ते नितळ सालीचे पाहिजे, रंगाला हिरवट नको. हिरवट बटाटे जरा कळकल्यासारखे लागतात, त्याची चव खराब लागते. बटाटे आकाराने मोठेच पाहिजे आणि बटाट्याच्या वेफर्ससाठी मात्र गोल आकाराचे न चिरलेले असे बटाटे घ्यायचे. हा जो बटाट्याचा कीस आहे तो 2 प्रकारे बनला जातो, पण आता ही बेस्ट रेसिपी उकडलेल्या बटाट्याचा कीस बनवायला घेऊया. रेसिपीला सुरुवात करूया.
इथे साधारण 1 किलो बटाटे घेतलेत आणि सकाळी ऊन यायच्या आत बटाट्याचा कीस घालायचा असेल तर रात्रीच बटाटे शिजवून घ्या. बटाट्याच्या किसासाठी प्रेशर कुकरमध्ये बटाटे रचताना मोठे बटाटे तळाला व लहान बटाटे अगदी वरती अशा क्रमाने रचावेत, म्हणजे लहान बटाटे जास्त उकडून फुटत नाहीत आणि मोठे बटाटे पूर्णपणे पाण्यात बुडल्याने कच्चे राहत नाहीत. वरचे बटाटे थोडे का होईनात पाण्यात बुडतील इतपत पाणी घालायचं. आता ही टीप मात्र लक्षात ठेवा, बटाटे अजिबात ओव्हरकुक करायचे नाहीत. त्यामुळे कुकर एक शिट्टी येईपर्यंत मोठ्या गॅसवर आणि मग अगदी मोजून 5 मिनिटं बारीक गॅसवर ठेवायचा. 5 मिनिटांनी लगेच गॅस बंद करायचा आणि वाफ जिरली की कुकर उघडून सुरीने हलकसं टोचून बघायचं बटाटे शिजलेत का नाही. परफेक्ट शिजलेले आहेत हे बटाटे. गरम पाण्यातनं बटाटे एखाद्या ताटामध्ये काढून ठेवायचे. उकडल्यानंतर बघा बटाट्याला कुठेही चिरा भेगा नाहीये, बटाटा फुटलेला नाहीये, म्हणजे एकदम परफेक्ट उकडला गेलाय, ना कमी ना जास्त.
सालं काढली तर बटाटे खराब होऊ शकतात, त्यामुळे सालं न काढताच रात्रभर हे बटाटे फ्रीज बाहेर पण चांगले राहतात. आदल्या रात्री शिजवलेले बटाटे दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत पूर्ण गार झालेले आहेत आणि असे गार बटाटे किसण्यासाठी खुटखुटीत राहतात, तुटत नाहीत आणि भुसभुशीत राहत नाहीत. मुख्य म्हणजे चिकट नसतात, त्यामुळे अर्थातच किस लांब सडक रुंद असा छान पडतो. सगळे बटाटे सोलून घेते, तोवर तुम्ही काय करणार, व्हिडिओ खाली जे उजव्या हाताला सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबून चॅनल सबस्क्राईब करू शकता. केलंच सबस्क्राईब आणि आता उजव्याच हाताला बेलचं चिन्ह दिसेल ते पण प्रेस करा आणि 3 ऑप्शन्स येतील, त्यातला ऑल हा ऑप्शन प्रेस करा. तुम्ही सबस्क्राईब करेपर्यंत बटाटे सोलून पण झाले. आपली जी रेग्युलर किसणी असते गाजर वगैरे किसायची, ती न वापरता ही अशी मोठ्या भोकांची किसणी वापरायची. तुमच्याकडे अशी कोनिकल किसणी असेल तर किसणी उभी धरून बटाटे किसा, नाहीतर काय होईल ना, बटाट्याचा किस पडेल किसणीच्या आतच आणि एकाच जागी पडल्यामुळे किसाचा गोळा होईल आणि प्लॅस्टिकवर टाकल्यानंतर किसाचा गोळा सोडवताना त्याचा होईल पल्प आणि मग सुटा सुटा लांब सडक किस मिळणार नाही. हे बघा, किसणी अशी उभी धरून बटाटा किसला की छान लांब लांब किस पडतो आणि मग हलक्या हाताने सहज सेपरेट करता येतो. ह्या ट्रेडिशनल किसणीनी पण छान किस पडतो बघा. बटाट्याचा करकरीतपणा किंचित जाणवतोय, म्हणजे बटाटा परफेक्ट शिजला गेलाय. जरा जाड किस हवा असेल तर थोडा दाब देऊन बटाटा किसू शकतो. किसताना बटाटा आडवा धरलात की किसाची लांबी जास्त मिळेल आणि उभा धरून किसलात तर किसाची लांबी कमी मिळेल. चॉईस तुमचा आहे, पण लांब लांब किस दिसायला सुरेख दिसतो. ह्याच सीझनमध्ये हा किस का करायचा, तर एक तर नवीन बटाटे असतात ज्याचा किस सुरेख होतो आणि ऊन भरपूर असतं, वारा सुटत नाही म्हणून वाळवण उडायची भीती नसते. तर असा किस बनवून झाला आहे. उन्हात पटकन वाळतो म्हणून उन्हात वाळवायचा, अन्यथा सावलीमध्ये पण किस वाळू शकतो, तो पण बटाटा काळा न पडता. बघा, सकाळी फक्त 2-4 तास ऊन मिळाले किसाला, पण नंतर तो सावलीतच होता. दिवसभरात एवढा वाळलाय. 1 किलो बटाट्याचा किस घालण्यासाठी साधारणपणे 5 ते 6 फूट लांबीचं आणि 3 फूट रुंदीचं प्लास्टिक पुरतं. किस एखाद्या ताटात परातीत पसरून अजून एखाद दिवस ऊन दाखवायचं आणि मग घट्ट झाकणाच्या कोरड्या डब्यात किंवा प्लास्टिक बॅगमध्ये वर्षभरासाठी याची साठवणूक करायची. आता 1 किलोचा किस वाळल्यानंतर बघा, आपलं जे रेग्युलर जेवणाचं ताट असतं ते असं इतपत भरतं. चला तर तळून बघूयात किस फुलतोय का ते. तेल तापलंय का नाही बघण्यासाठी हा एक तुकडा नमुन्याचा. मस्त फुलतोय, तेल छान तापलंय. किस पटकन जळू शकतो, त्यामुळे लहान मोठा लहान मोठा गॅस करतच किस तळायचा.
किचन नॅपकिनवर काढायचा म्हणजे जास्तीचं तेल नॅपकिन शोषेल. आणि आता बटाट्याच्या किसामध्ये घालण्यासाठी हे सगळ्यांचे आवडते दाणे सोनेरी होईपर्यंत तळून घ्यायचे. हे बघा, दाणे इतपत सोनेरी झाले की गॅस बंद करायचा आणि हे तळले गेलेले दाणे चिवड्यात घालायचे. वरून भुरभुरायचं थोडंसं मीठ आणि तिखट. हा बटाट्याचा चिवडा खायला मुहूर्त नकोय बघायला, कधी पण खाऊ शकता. टिफिनमध्ये, प्रवासात गरमागरम चहा कॉफी बरोबर लागतो एकदम झकास. घरचे असोत, पाहुणे असोत, लहान असोत, मोठे असोत, सगळ्यांना हा चिवडा मनापासनं आवडतो. हा बघा, मस्त कुरकुरीत झालाय चिवडा, एकदम झकास. मसाला सगळीकडे नीट लागण्यासाठी हलक्या हाताने चिवडा केला मिक्स आणि मस्त तब्येतीत कुर्रुम कुर्रुम चिवडा एन्जॉय करायचा. चमचाभर खाल्लात की ये दिल मांगे मोर असं होतं की नाही हे कॉमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि प्लीज चॅनल शेअर आणि सबस्क्राईब करून तुमचा सपोर्ट द्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.